डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
मी निखिल कानोळकर, इयत्ता आठवी, गोसा विद्यालय. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना विज्ञान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. चंद्रशेखर व्यंकटरमण यांचा जन्म सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तमिळनाडूतील तिरुचिरापल्ली येथे झाला. ते लहानपणापासूनच अतिशय हुशार, विलक्षण कल्पनाशक्ती असणारे प्रतिभासंपन्न बालक होते. त्यांच्या आईचे नाव पार्वती व वडिलांचे नाव व्यंकटरमण होते. निसर्गाचे निरीक्षण करणे, घटनेमागील कार्यकारण भाव जाणून घेणे, चिकित्सक वृत्तीने विचार करणे हे गुण त्यांच्यात लहानपणापासूनच होते. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांनी एकोणावीसशे सत्याऐंशी साली भारत सरकारच्या विज्ञान व तंत्रज्ञान खात्याचे सचिव असतानाच अनेक योजना सुरू केल्या. त्यातील एक योजना म्हणजे विज्ञानाविषयी आवड निर्माण होण्यासाठी, विज्ञान विषयक जनजागृती निर्माण होण्यासाठी दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करणे. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवसासाठी निवडण्यात आला, कारण की डॉक्टर सी व्ही रामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारीला त्यांचा शोधनिबंध नेचर या मासिकात प्रसिद्धीसाठी पाठवला होता. त्याचा शोध म्हणजे रामन इफेक्ट. यालाच एकोणावीसशे तीस या वर्षाचे नोबेल पारितोषिक मिळाले. म्हणून हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवसासाठी निवडण्यात आला. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त थोर वैज्ञानिक चंद्रशेखर व्यंकटरामन यांना मी निखिल कानोळकर विनम्र अभिवादन करतो व आपली रजा घेतो. धन्यवाद.
सुदर्शन लागले हो बिरबिरू, विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. ज्ञानाचे हे चक्र सुदर्शन लागले हो बिरबिरू, विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. अन्नधान्य फळ फुलांच्या विकसित केल्या जाती, वैद्यशाखेची भरारी पाहून कुंठित होते मती. ज्ञानाचे हे चक्र सुदर्शन लागले हो बिरबिरू, विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. भाकड गाईच्या कासेतून दूध लागले झरू, विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. ज्ञानाचे हे चक्र सुदर्शन लागले हो बिरबिरू, विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. मोबाईल आणि संगणकाच्या दौडत आल्या लहरी, अमृत आणि विश्वासी दिसू लागले घरी. ज्ञानाचे हे चक्र सुदर्शन लागले हो बिरबिरू. विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. सुख शांती आणि आरोग्य शोधत यंत्र लागले फिरू. विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. ज्ञानाचे हे चक्र सुदर्शन लागले हो बिरबिरू. विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू. विज्ञानाचा विजयी झेंडा सदैव हाती धरू.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रगती कोरसुले, इयत्ता आठवी ब ची विद्यार्थिनी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामन वर्णपटलाचा वापर दैनंदिन जीवनात आपण अनेक ठिकाणी करतो, ज्याप्रमाणे कृषी औषधशास्त्र, पुरातत्व संशोधन, ड्रंक अँड ड्राईव्ह यामध्ये करतो. कृषी क्षेत्रात कीटकनाशके बनवण्यासाठी रामन वर्णपटलाचा वापर करतो. तसेच रामन परिणामाचा वापर वेगवेगळ्या देशात अधिक प्रमाणातच केला जात आहे. यातील अजून एक उदाहरण म्हणजे फार्मास्युटिकल इंडस्ट्री म्हणजेच औषध उद्योग. औषध गोळ्यांवर रासायनिक घटकांचे औद्योगिकरण करण्यासाठी औषधांमधील रासायनिक घटकांचे विश्लेषण करण्यासाठी केला जातो. याचबरोबर पुरातत्व संशोधनासाठी किंवा फॉरेन्सिक विभागातील कामांसाठी रामन रिफ्लेक्टर आधारित उपकरणांचाच वापर केला जातो. याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह यासारख्या प्रकरणांमध्ये व्यक्तीच्या रक्ताचे नमुने घेऊन त्यातील अल्कोहोलचे प्रमाण विचारात घेतले जाते. त्यासाठी रामन वर्णपटलाच्याच माध्यमातूनच तपासणी केली जाते. रामन वर्णपटल हा जगाचे चित्र बदलवणारा एक मोठा शोध आहे. या शोधाला सन्मान देण्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घटनेत नमूद केलेल्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला असेच पुढे नेऊया. धन्यवाद.
पीडितांचे दुःख जाता सौख्य ज्यांना लाभलेले.
पीडितांचे दुःख जाता सौख्य ज्यांना लाभलेले. थोर या ज्ञानी जनांचा, थोर या ज्ञानी जनांचा वारसा आम्हा मिळाला. संपला अंधार, संपला अंधार. सत्य आहे जीवनी ते पाहण्या दृष्टी मिळावी. सत्य आहे जीवनी ते पाहण्या दृष्टी मिळावी.
सत्य जे जे ये पुढे ते चाहण्याची वृत्ती यावी.
सत्य जे जे ये पुढे ते चाहण्याची वृत्ती यावी.